हरिओम श्रीराम अंबज्ञ नाथ संवेद नाथ संवेद नाथ संवेद. दररोज काही ना काही घटना घडत असतात, वर्तमानपत्रात वाचतो, टी व्हीवर बघतो. आज एक दुर्घटना घडली, खूप वाईट घटना घडली. पण जगात सगळीकडे तेच चालू आहे, घातपात अपघात, बस, बाकी काही नाही. काही दोन तीन गुरुवारपूर्वी मी सांगितलं आपल्या देशाबद्दल बोलताना, आपल्या या युद्धनीतीबद्दल बोलताना की अमेरिकाचा भरोसा कोणी देऊ शकत नाही. आणि लगेच दोन दिवसांनी आपण त्याचा रिझल्टही बघितलं. अक्षरशः आठ तासामध्ये अमेरिकेने म्हणजे मिस्टर ट्रम्पने उडी मारली कॉलंडी. एकाएकी त्यांना पाकिस्तान जवळच झाला, एवढा जवळचा आणि एवढा शुद्ध आचरणाचा झाला की अँटी टेरर म्हणजे दहशतवाद विरोधी संघटनेचा त्याला उपाध्यक्ष केला गेला पाकिस्तान. एवढा अमेरिकेला त्याचं प्रेम दाटून आलं. अमेरिकेला कोणाचंच प्रेम येत नाही. अमेरिकेचे एक प्रख्यात राजकारणी होऊन गेले हेनरी किसिंजर, त्यांचं एक वाक्य होतं, to be America's or U S S enemy is very dangerous. To be America's enemy is very dangerous. अमेरिकेचं शत्रू असणं हे डेंजरस आहे, परंतु अमेरिकेचा मित्र असणं, पण to be America's friend is fatal, म्हणजे जीवघेण आहे. खरी गोष्ट आहे. आणि मग कोणाच्याच बापाशी नाही. हा लक्षात आहे. बिचारी वेश्यासुद्धा पैसा कमावते आणि गप बसते, कोणाच्या जीव घेण्याच्या मागे लागत नाही. अमेरिका जीवानी सोडत नाही, म्हणजे ओळखीचा जोर जीवानी सोडत नाही, अशी अमेरिका. पाकिस्तानची अगदी ताबडतोब धाव घेतली बरोबर या ठिकाणी अमेरिकेच्याकडे, आणि आपल्या घरची सगळी जी भांडार आहे त्यांच्याकडे रेअर एलिमेंट्सची, म्हणजे दुर्मिळ अशा द्रव्यांची, ती त्यांना वापरायला दिली. तुम्ही घ्या आणि ह्याचं काही करा. आ एवढी मोठी किंमत मिळाली ती का तयार व्हायला नसेल अमेरिका, ताबडतोब तयार नसेल त्यांना. त्यानंतर अमेरिकेची क्रिप्टोकरन्सी आहे, ती क्रिप्टोकरन्सीसाठी एक मुख्य स्थळ, एक ऑपरेटिंग सिस्टीम, म्हणजे ऑफलाईन ऑपरेटिंग सिस्टीम म्हणतो आपण, ती तयार करणं अतिशय कठीण होतं. पाकिस्तानमध्ये काही होऊ शकतं. पाकिस्तानने त्यालाही परवानगी दिली आणि ताबडतोब मिस्टर ट्रम्पच्या प्रायव्हेट खात्यामध्ये अनेक गोष्टी जमा झाल्या. त्यांच्या देशाचा फायदा झाला, त्याच्या दसपुरा मिस्टर ट्रम्पचा फायदा झाला, त्यांच्या कंपनीचा फायदा झाला, त्यांचे मुलं मुली आणि जावई असलेल्या कंपन्यांचा फायदा झाला. म्हटल्यावर ट्रम्प लगेच भारताच्या विरुद्ध सरकले.
आज देखील लॉस एंजलिसमध्ये या दंगली चालू आहेत. आपण पाहतो जे खूप लहानसा भाग आहे त्याचा, त्या संपूर्ण देशामध्ये दंगली चालू आहेत. आपलं राजकारणात देणं घेणं नाही, पण माहीत पाहिजे की अमेरिका कधीच कोणाची ही होऊ शकत नाही. तुम्ही भारतीय म्हणून तिकडे चारशे वर्ष राहिलात तरी तुमची कोणी नाही हे लक्षात ठेवा. आपल्याकडे अनेक गेलेल्यांना स्वतःला आपण अमेरिकनच जन्मल्यासारखं वाटतं. We are Americans, we are not Indians. अक्षर एक दिवस लाथ मारतील अशी ना की कळणार नाही, कारण ते ते कोणाचेच नाहीत. अगदी पहिला इतिहासापासून आपण लक्षात घेतलं तर हा देश बनला कसा? म्हणे कोलंबसला शोध लागला, हाच एक मोठा शोध आहे, बरोबर, राईट. तिकडच्या रेड इंडियन्स भरपूर जबरदस्त ताकदवर होते, लढवय्ये होते. त्यांना दारू पाजून, दारूच्या नशेमध्ये गुंतवून त्यांना ह्यांनी आपल्या कोणा ते सोय करण्यासाठी कोणाला पाठवलं तर या सगळ्या युरोप देशां, युरोपियन देशांमधल्या गुन्हेगार, तडीपार लोक, दरोडेखोर लोक, चोर लोक आणि वेश्या असे सगळे वाईट काम करणे होते. आता त्यांना कुठे एवढ्या एक सिंगल होवड्याने आले असते ना बिचारे, आणि काही पैसे नव्हते. त्यांना मोठ्या मोठ्या गलबतांना कोणा कोणी पाठवू शकत नव्हतं, त्यांची गव्हर्नमेंटच पाठवू शकत होते, त्यांनीच पाठवले. त्यांनी ह्यांना दारू दारूच्या नशे लावायचं काम केलं, मग तो देश आपल्या ताब्यात घेतला. असा देशाची निर्मितीच मुळे कोणामुळे झालेली लक्षात ठेवा, पूर्ण अपवित्र मार्गाने अपवित्र लोकांकडून. जे अमेरिकेत आहे ते राहावं अमेरिकेत सुखाने, माझं काही म्हणणं नाही, परंतु एक लक्षात त्यांनी ठेवावं की हा देश आपला नाही आहे. तुम्हाला ते परराष्ट्र मंत्री करतील, अमुक मंत्री करतील, आपल्या लोकांनी टाळ्या वाजवायला खूप छान वाटतं, अरे अरे आपला इंडियन मनुष्य झाला, हां सांभाळून. नाही, हे आपलं नाही आहे, समजलं ना? ओके, राईट, लक्षात ठेवायचं. अमेरिका कधी भारताचा मित्र होऊ शकत नाही. नाही, अमेरिका कोणाचाच मित्र नाही आहे, हा लक्षामध्ये. त्यामुळे ज्यांना अमेरिकेत जाऊन राहायची स्वप्न पडत असतात ना खूप, आणि स्वतःला थोडा आवर घालावा. भारतात सगळं आहे, भरपूर आहे, हा लक्षामध्ये. पण भारताबाहेर जाण्याची खाज खूप असते माणसाच्या अंगामध्ये, खाज, आणि आईवडिलांच्याच जास्त आहे. मुलांना अगदी मी तर एकदा एकदा एका एकदा आईला एका बोलताना ऐकलं होतं, मग गम गंमत सांगतो का, समारंभात गेलो तुम्ही, मी नंदा सुचिता मी तिघे जण होतो. गेले का बाईंना मी म्हटलं तुमचा मुलगा किती हुशार आहे हो, कसलं हुशार आहे, कसलं काय, मामासारखं अमेरिकेला जाईल तेव्हा खरं. मग क्रायटेरिया काय, मामासारखं अमेरिकेत तेव्हा. मामा काय करतो अमेरिकेत जाऊन, इकडचा I T engineer आहे, तिकडे जाऊन ते सर्व्हिस स्टेशनवरती काम करते, पाणी मारायचं कारच्या, काय ते सर्व्हिस स्टेशन पाणी घेऊन मारत असतं, ते काम करतो तिकडे तशा प्रकारचं. आणि त्या मामासारख्या एवढ्यामध्ये धन्यता मानणारी बाई आहे, तिचा मुलगा काय निघणार पुढे मला सांगा. आज मुलगा विचारत पण नाही.
आलं लक्षामध्ये? सगळे तसे असतात असं म्हणायचं नाही. आपले अनेक भक्त आहेत अमेरिकेमध्ये, खरंच चांगल्या प्रकारे राहत आहेत. पण तरी देखील मी डेफिनेटली सांगेन, उद्या तुम्ही सगळे अमेरिकेत जाऊन राहिलात आणि मी एकट्या भारतात उरलो, तुम्ही म्हणाल बापू आमचा तुमचा काही संबंध नाही, आम्ही अमेरिकन, we American, you see bother for you. तर हे लक्षात ठेवा, माझं तुमच्यावर तेव्हाही प्रेम असेल, पण अमेरिका is America, ती कोणाची होऊ शकत नाही. आलं लक्षामध्ये? सगळी युरोपियन राष्ट्र समृद्ध झाली, श्रीमंत झाली ती भारताच्या पैशांवरच, भारताची लूट केली त्यावरूनच, आणि त्याच युरोपियन राष्ट्रामधून अमेरिका जन्माला, लक्षात ठेवा. आणि आज ती लूट त्यांची संपली म्हणजे ते भिकारी झालेले आहेत. अमेरिकेने मात्र ती नीती कायम चालू ठेवली, जी ज्या नीतीने अमेरिका जन्माला आली तीच नीती अमेरिकेने चालू ठेवलेली आहे. सांगण्याचा हेतू काय, म्हणून बापू पॉलिटिक्स वगैरेपासून बोलायला लागलात, माझा पॉलिटिक्सशी काही संबंध नाही, परंतु ज्यांचं खरोखरच ज्यांना खात्री आहे, ज्यांना वाटतं की आपल्या पुढच्या पिढ्यांचं भविष्य सिक्युअर असावं, त्यांनी अमेरिकेच्या त्या सौंदर्याच्या, अमेरिकेच्या त्या नाटकी हावभावांच्या, अमेरिकेच्या नृत्याच्या मागे भुलून चालणार नाही. शेवटी आपला देश तो आपला देश, आपलं घर ते आपलं घर. बघा, आपलं घर दहा बाय दहाचं असेल आणि दुसऱ्याचा मित्राचा आपला बंगला मोठा अगदी दहा हजार स्क्वेअर माईल्स असेल, तरी देखील आपल्या दहा बाय दहाच्या घरात आपण जे कम्फर्टेबल महसूस करतो, फील करतो, ते आपल्याला कुठेही वाटत नाही. बघा, चार दिवस लोक फिरायला जातात, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहतात बरे, पण घरी आलं की आ हा साधी वरण भात बटाट्याची भाजी खाल्ल्यानंतर बरं वाटतं. तिथे सगळं नॉनव्हेज अमुक तमुक सगळं मारून झालं असतं, व्हेज असतील ते दहा आणखी पदार्थ जास्त खाल्ले जातात, परंतु घरी आल्यानंतर सुख वेगळं असतं. फिरायला जायला ठीक आहे, पण आपली मातृभूमी, आपला मातृधर्म आणि आपली मातृभाषा, मातृभाषा कुठलीही असो, पंजाबी असो, गुजराती असो, मराठी असो, कन्नड असो, तुळू असो, तेलुगू असो, आपली मातृभाषा आपल्याला यायला हवी. आपला मातृधर्म आणि आपली मातृभूमी हे आपले खरे रक्षक आहेत. धर्मो रक्षति रक्षतः, व्यासानेच सांगून ठेवलं की धर्माचं जो रक्षण करतो म्हणजे धर्माचं जो पालन करतो त्याचं धर्माचं रक्षण करतो. खरी सत्य गोष्ट आहे. आणि मातृभूमी शेवटी मातृभूमी असते. किती चुकलं, काही झालं तरी सांभाळता येतं, सावरून घेता येतं, काहीतरी कुठेतरी कोणतरी आधाराला उभं राहतं. आलं लक्षामध्ये? त्यामुळे जे सांगतोय, ज्यांना समजतंय त्यांनी समजून घ्या. आलं लक्षामध्ये? पुढचा काळ कठीण आहे. ओके, हरिओम श्रीराम अंबज्ञ. ओके.
आणि भारताचा पुढचा पुढचा काळ खूपच चांगला आहे हेही सांगतो. आणि तो चांगला काळ येऊ घातला हे पाहूनच अनेकांच्या पोटात दुखतंय. त्यातलं नंबर वन अमेरिका आहे. अमेरिकेला कोणाचंही सक्सेस, यश कधीच चालत नाही आणि चाललेलं नाही. आलं लक्षामध्ये? त्यामुळे भारत माता की जय म्हणूया आणि शांतपणे आपापल्या मार्गाला कामाला लागूया. अनेक लोक सांगतात आणि आमच्या मुलात स्कोप नाही मुश्किल इकडे. अरे ज्याच्या हातात खरंच अंगात गट्स आहेत त्याला कुठेही स्कोप मिळू शकतो, आणि ज्या अंगात गट्स नाही त्याला कुठेही स्कोप मिळू शकत नाही. बरं, स्लेव म्हणून राहण्यापेक्षा, सेकंड नंबर सिटीजन म्हणून राहण्या राहण्यापेक्षा बरोबर आपल्या देशात मानाने जगू, हे लक्षात ठेवा. आणि ही गोष्ट कायम लक्षात ठेवली पाहिजे.